नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. आपण आज बीड लोकसभा आणि आष्टी विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा करणार आहोत. बीड लोकसभेची निवडणूक जशी लागली तशी संपूर्ण जिल्हाभरामध्ये आता उमेदवार कोण असणार अशी चर्चा होती. विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांना उमेदवारी मिळते का पंकजा मुंडेंना या निवडणुकीमध्ये उतरणार अशी चर्चा होती. सुरुवातीपासून पंकजा मुंडे यांना या निवडणुकीमध्ये उभा राहावं अशी पक्षाकडून जोरदारपणे रचना सुरू होती, परंतु पंकजा मुंडेंना लोकसभा निवडणूक लढायची नव्हती. त्यांना महाराष्ट्रातच राजकारणामध्ये रस होता आणि संपूर्ण चर्चा होऊन अनेक वेळा बैठका झाल्या. त्यानंतर आष्टी येथे पंकजा मुंडेंनी चाचपणी दौरा पण केला होता. त्यावेळेसच त्यांनी बोलून दाखवलं होतं की या निवडणुकीमध्ये मला उभा राहायचं नाही, परंतु पक्ष आदेश असल्यामुळे या निवडणुकीला उभा राहावं लागतंय. आणि पंकजा मुंडेंना या पहिल्याच यादीमध्ये पंकजा मुंडेंचं नाव जाहीर झालं. लोकसभा निवडणुकीमध्ये प्रथमच पंकजा मुंडे मुंडे साहेबांनंतर या निवडणुकीत उभा राहिल्या. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची कन्या पंकजा मुंडे लोकसभा लढवणार म्हटल्यानंतर संपूर्ण जिल्हाभरामध्ये चर्चा सुरू झाली आणि त्यांची फिल्डिंग सुरू झाली. पंकजा मुंडेंनी ठिकठिकाणी दौरे केले. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे प्रतिस्पर्धी एकमेकाच्या विरोधात होते, परंतु धनंजय मुंडेंनी एक पाऊल मागे सरून पंकजा मुंडेंना मदत करण्याचा निर्णय घेतला. दुसरीकडे महायुती आणि महाविकास आघाडीचे दोन्हीही बाजूनी उमेदवार जाहीर झाले. महायुतीकडून पंकजा मुंडे तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे यांना पुन्हा शरद पवार गटाकडून या निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले. तर दुसरीकडे स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटेंना या निवडणुकीत उमेदवारी मिळते की काय अशी शेवटपर्यंत चर्चा सुरू होती. त्यांनी पण जोरदार प्रयत्न केले. शेवटच्या क्षणाला बजरंग सोनवणे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी पण माघार घेतली आणि या निवडणुकीत जोरदारपणे या निवडणुकीला सुरुवात झाली. पंकजा मुंडेंनी ठिकठिकाणी सभा घेतल्या आणि दुसरीकडे बजरंग सोनवणे यांनीही जोरदारपणे सभा घेऊन गावोगावी दौरा सुरू केला. परंतु दुसरीकडे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं आणि याच आंदोलनाचा या निवडणुकीला फटका बसतो की काय अशी सगळीकडे चर्चा सुरू होती. गावागावांमध्ये अनेक गावे हे चर्चा होती की आता निवडून कोणाला द्यायचं आणि अनेक गावांमध्ये दौरा केला असता की बजरंग सोनवणेची चर्चा सर्वत्र होत होती, तर काही गावांमध्ये पंकजा मुंडे. आता या निवडणुकीत विजय कोण होणार अशी चर्चा होती. तर या निवडणुकीमध्ये विधान परिषदेचे आमदार सुरेश धस, विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार साहेबराव दरेकर, माजी आमदार भीमराव धोंडे हे सर्व आजी माजी आमदार या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी उतरले होते. परंतु भाजपकडून विधान परिषदेचे आमदार सुरेश धस, विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार भीमराव धोंडे हे तीन नेते एकत्र होते, परंतु तीनही नेते वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार करत होते. आमदार बाळासाहेब आजबे आणि माजी आमदार भीमराव धोंडे हे एकत्रपणे सभा घेत होते, तर विधान परिषदेचे आमदार सुरेश धस हे स्वतंत्रपणे गावोगाव जाऊन दौरे करून पंकजा मुंडे यांचा प्रचार करत होते. सुरेश धस यांनी विशेषतः मोठ्या प्रमाणात पंकजा मुंडे यांचा प्रचार केला. अनेक गावांमध्ये आता तुम्ही या निवडणुकीत आम्हाला सांगू नका, पुढच्या निवडणुकीला पाहू असं बोललं जात असताना सुद्धा आमदार सुरेश धस यांनी गावोगावी जाऊन तरुणांची समजूत काढून यावेळेस पंकजा मुंडे यांना मदत करावीच लागेल असा प्रचार केला. प्रत्येक गावामध्ये सुरेश धस आणि त्यांचे चिरंजीव जयदत्त धस, सागर धस यांनी जोरदार प्रचार केला. परंतु या निवडणुकीमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत कोण विजय होईल असं सांगितलं जात होतं. शेवटच्या क्रिकेटमध्ये जसं शेवटच्या चेंडूवर कोण विजय होईल असं सांगितलं जातं, तसं त्याप्रमाणे शेवटच्या फेरीमध्ये अवघ्या 6000 मताच्या फरकाने पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचा विजय झाला. गत निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांनी बजरंग सोनवणे यांचा पराभव केला होता. हे संपूर्ण झाली लोकसभेची माहिती. आणि या निवडणुकीच्या निकालानंतर आजही अनेक गावांमध्ये दोन समाजामध्ये सध्या वाद निर्माण झाले आहेत. परंतु आता सर्वच राजकीय नेत्यांनी हार जीत तर होतच असते, पराभव मान्य करावा लागेल. पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर जिल्हाभरामध्ये ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहेत. पंकजा मुंडे यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह पोस्ट टाकल्या जातात, तर दुसऱ्या बाजूने बजरंग सोनवणे यांच्याबद्दलही आक्षेपार्ह पोस्ट टाकल्या जात आहेत. परंतु हा वाद कुठेतरी थांबला पाहिजे असं पोलीस प्रशासनाने भूमिका घेतली आणि अनेक ठिकाणी गुन्हेही दाखल झाले, काही ठिकाणी बंदही पाळण्यात आला. परंतु दोन्ही राजकीय नेत्यांनी आता पुढे येणं गरजेचं आहे, हा वाद कुठेतरी थांबला पाहिजे अशी चर्चा होत आहे. आणि दुसरीकडे पंकजा मुंडेंना राज्यसभेवर घेऊन मंत्री करावं अशी मागणी सर्वत्र होत आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीला एकही जागा जिंकता आली नाही, त्यामुळे भारतीय जनता पार्टीला कुठेतरी आत्मचिंतन करण्याची वेळ आली. भारतीय जनता पार्टीला पुन्हा उभारी घेण्यासाठी एक सक्षम नेतृत्व तयार होणं गरजेचं आहे. त्यासाठी भारतीय जनता पार्टी पंकजा मुंडेंना कदाचित राज्यसभेवर घेऊन मंत्री करू शकतील अशी चर्चा होत आहे. आता आष्टी विधानसभा नव्हे तर संपूर्ण जिल्हाभरातील प्रत्येक विधानसभेवाईज चर्चा होत आहे की आता आपल्या मतदारसंघाचा कोण होणार आमदार. आष्टी विधानसभा निवडणुकीमध्ये सध्या विद्यमान आमदार हे बाळासाहेब आजबे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी मिळाली होती आणि माजी आमदार भीमराव धोंडे यांचा ते पराभव करून या निवडणुकीमध्ये विजय झाले होते. तर दुसरीकडे विधान परिषदेवर सुरेश धस हे विधान परिषदेचे आमदार झाले होते आणि त्यांची मुदत आता अवघ्या काही दिवसावरच आलेली आहे, संपणार आहे आणि ते ते देखील आता या निवडणुकीमध्ये उभा राहण्यासाठी गेल्या काही दिवसापासून जोरदार तयारी करीत आहेत. प्रत्येक गाव न गाव त्यांनी पिंजून काढले. प्रत्येक गावामध्ये त्यांचे कार्यकर्ते त्यांनी पूर्वीच निर्माण केले. 3 वेळा आमदार राहिल्यामुळे सुरेश धस हे पुन्हा एकदा जनतेतून आमदार होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पंकजा मुंडेंना ते विजय करण्यासाठी संपूर्ण जिल्हाभरात आणि आष्टी मतदारसंघामध्ये त्यांनी पिंजून काढला होता आणि गावागावातून पंकजा मुंडेंना कशी लीड मिळेल यासाठी पाठपुरावा केला होता. त्यामुळे सुरेश धसांना भारतीय जनता पार्टी उमेदवारी देणार का, का विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे हे सध्या अजितदादा गटाकडे आहेत. शरद पवार आणि अजित पवार गट वेगवेगळे झाल्यामुळे अजित पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि या आष्टी मतदारसंघाची उमेदवारी मलाच मिळेल या अपेक्षेने ते अजित पवार गटाकडे गेलेत. मागील काही दिवसापासून ते वेगवेगळ्या योजनाही त्यांनी मंजूर केल्या आहेत, वेगवेगळे कामही त्यांनी आष्टी मतदारसंघामध्ये सुरुवात केली. त्यामुळे आपल्यालाच या निवडणुकीमध्ये उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा ते व्यक्त करते. तर लोकसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार साहेबराव दरेकर यांनी शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केले होते, परंतु त्यांना शेवटपर्यंत काही यश आलं नाही. बजरंग सोनवणे यांच्या नावावर सर्वांचं एकमत झालं आणि साहेबराव दरेकरांना विधानसभेला विचार करू अशी चर्चा होती आणि असा शब्द कदाचित शरद पवारांनी दिला असावा. त्यामुळे माजी आमदार साहेबराव दरेकर या निवडणुकीमध्ये तुतारीकडून आष्टी मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी तयारी सुरू केली असल्याचं दिसून येत आहे. तर माजी आमदार भीमराव धोंडे हे भारतीय जनता पार्टीचे गत पंचवार्षिकमध्ये आमदार होते आणि त्यांना अवघ्या काही मतांनी पराभव स्वीकारावा लागला. 1 लाख मत भीमराव धोंडे यांना मिळाले, त्यामुळे ते देखील या निवडणुकीमध्ये उतरणार असल्याचं बोललं जात आहे. माजी आमदार भीमराव धोंडे, माजी आमदार साहेबराव दरेकर, विद्यमान विधान परिषदेचे आमदार सुरेश धस, विद्यमान राष्ट्रवादीचे आमदार बाळासाहेब आजबे हे चारही नेते या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी तयार आहेत. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर किती दिवस चालणार आणि जर आरक्षण मिळालंच नाही तर प्रत्येक मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघामध्ये हे प्रत्येक उमेदवार उभा करणार असल्याचं सांगितलं जात आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रश्न जर निवडणुकीपूर्वी जर मिटला नाही तर आणखी याचा प्रभाव संपूर्ण राज्यभरात दिसून येईल असंही बोललं जातंय. त्यामुळे ही निवडणूक अतिशय चुरशीची आणि लक्षवेधी होणार आहे. विशेषतः बीड जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेचे मतदारसंघ म्हणजे आष्टी मतदारसंघ आणि मनोज जरांगे पाटील देखील आपला उमेदवार या निवडणुकीत उतरणार आहेत की काय असंही बोललं जात आहे. त्यामुळे एकूणच 5 ते 6 तगडे उमेदवार आष्टी मतदारसंघ उभा राहण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आष्टीचा आमदार कोण होणार अशी चर्चा सध्या सुरू झाली. अवघ्या 2 ते 3 महिन्यानंतर ही निवडणूक होणार आहे. ऑक्टोबरमध्ये ही निवडणूक प्रक्रिया होणार आहे. त्याची मुदत पण ऑक्टोबरमध्ये संपते. त्यामुळे ऑक्टोबरच्या दिवाळीच्या कालावधीमध्ये ही निवडणूक पार पडणार आहे आणि कोणाचे फटाके वाजतात विजयाचे, त्यासाठी सर्वांनाच उत्सुकता लागली. त्यामुळे आष्टीचा कोण होणार आमदार अशी चर्चा सध्या गावागावामध्ये सुरू आहे. आज इतकंच. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तोपर्यंत पाहत राहा Aaj Marathi. नमस्कार.